श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे मकर संक्रांतीचा सण आणि तसेच तेरा जानेवारीला आहे भोगी. त्यानंतर पंधरा जानेवारीला म्हणजेच किंक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावं काय करू नये यासाठीच या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सूर्याचे मकर राशीमध्ये होणारे प्रवेश म्हणजे एक प्रकारचं संक्रमण आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. तर यंदा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला बघा आपल्याला करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळा पाळावा लागणार आहे. तर पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूपी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि तो जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. तर शास्त्रानुसार या दिवशी कोणतंही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानलं जातं, म्हणून या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि त्यासोबत गुळाचं गुळवणी ते देखील बनवलं जातं आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. जर या दिवशी तुम्ही कळत नकळत ही कामं तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका जर तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी, समस्या तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रांतीला एक काम नक्की करावं. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केलं तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. तर अशी कोणती कामं आहेत महिलांनी किंक्रांतीच्या दिवशी बघा ती करू नये आणि कोणते एक काम आहे ते आवर्जून करावं याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण जे काम काम करतो, जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येत असतं. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींचा वर्षभर आपल्याला सामोरं जावं लागतं. तर किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेले बांगड्या त्या फोडू नये किंवा फुटणार नाही याची आवर्जून काळजी घ्यावी. त्या काढायच्या असतील तर अगदी अलगद काढा. लाखेचा चुडा आजच्या दिवशी बघा काढू नका. चुकून व बघा फुटला तर काहीच हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकत नाही. तसेच बघा स तुम्ही सडा जो आहे तो सडा मारण्यासाठी महिलांनी शेणाला हातसुद्धा लावू नये. तर ते बघा, त्याचबरोबर महिलांनी चुकूनसुद्धा केस धुवू नयेत. किंक्रांतीच्या दिवशी केस धुण्यास देखील वर्ज्य मानलं जातं. संक्रांतीला बघा कुंकू केसात आहे म्हणून महिला केस धुवून धुत असतात, पण हा एक दिवस ते कुंकू केसात तसंच ठेवायचं असतं. केस किंक्रांतीनंतर करीदिन झाल्यावरच धुवू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीला पाच वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचं बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजच म्हणजेच किंक्रांतीला जे बोरन्हाण करायचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचं बोरन्हाण हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला त्याची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही आजच किंक्रांतीला मुलांचं बोरन्हाण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्या मुलांची किरकिर निघून जाईल. त्यासोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही खास उपाय देखील सुद्धा केले जातात. त्यामुळे बघा तुम्ही देखील किंक्रांतीला बोरन्हाण करू शकता असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य नसेल, नाही काही कारणास्तव शक्य झालं तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. घरामध्ये चुकूनही या दिवशी वादविवाद, भांडणं, क्लेश करू नये. घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी ह्या होत असतात, त्या घडत असतात आणि छोटे मोठे वादही होतात. परंतु किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे देखील वाद करू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणीही कोणाशीही वेडंवाकडं बोलू नका, वादविवाद, भांडणं करू नका. तसंच चुकूनही जर आपण वाद किंवा बघा भांडणं केलं तर त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही घरातील थोरा मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करी करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाही तर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. याची सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा किंक्रांतीचा आजचा तो एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता रथसप्तमीपर्यंत बघा. परंतु आज दान देखील करू नये. किंक्रांतीला कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. शुभकार्य म्हणजे कोणतीही कामं जर किंक्रांतीला जसं की हळदी कुंकू करू नये. किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावं, म्हणजेच किंक्रांतीला हळदी कु कुंकू देखील करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश, कलश पूजन किंवा बघा एखादं घर खरेदी करणं असेल, एखाद्या कुठल्याही शुभ क गोष्टी ज्या आहेत त्या या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी करू नये.
किंक्रांतीला कुणाच्याही घरचं अन्नग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. त्याचबरोबर मांसाहार देखील टाळावा, तिळगुळ वाटू नये, केस नख कापू नये, सूर्योदयानंतर केस विंचरणं टाळावं. या दिवशी शेणात हात घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर घरामध्ये कटकटी भांडणंही होतात. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. त्याचबरोबर किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास करू नये. आपल्या घ एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर तीसुद्धा करता येणार नाही. जागेची भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल तर किंवा बघा दुकान, नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर या दिवशी म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं बघा जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं डोहाळं जेवण असेल, ओटी भरणं, तर या देखील गोष्टी करू नये. मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही जी आहे ती उचललेली नसेल तर त्यातला वस वंसा जो आहे, ओवसा जो आहे तो किंक्रांत झाल्यावर सवासणींना किंवा गायीला, तुळशीला तसंच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचं सुगड पाहत नाही. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच झाकून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ती उचलली तरी चालेल. त्यानंतर मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातलीच थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकी भाकरी जी आहे ती खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खाल्ले खायचे आहेत. बघा, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता या किंक्रांतीच्या दिवशी काय करावं तर या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा बघा एकादश संक्रांतीच्या दिवशी आहे, त्यामुळे तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी तुळशीची पूजा करू शकता. त्यात बघा त्याचबरोबर भिन तुम्हाला कुलदेवीचं नामजप करायचं आहे, कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करता येईल, गुरूंचा देखील नामजप करू शकता. गीतेतील पंधरावा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय शुभ मानलं जातं. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये एक भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि हा खूप लाभदायक असा हा उपाय आहे.
तर या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळी सूर्य मावळतो त्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात काळे तीळ घेऊन हा उपाय कर करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरवायचं आणि घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे उतरवायचं आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ जे आहे ते फेकून द्यायचे आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून याय यायचं आहे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवावं व घरातील देवांचं दर्शन घ्यायचं आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा बघा तुम्ही श्री स्वामी समर्थ हा देखील मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर काळे तीळ नसतील तर तुम्ही खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच घराची किंवा घरात व्यक्तींची ही नजर उतरू शकता. सर्व प्रकारच्या वाईट बाधा याने या उपायाने निघून जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.